तोपर्यंत शिंदेंना मंत्रिमंडळात घेऊच नका, आदित्य ठाकरेंची फडणवीसांकडे मोठी मागणी. आज शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांची पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी पुन्हा एकदा भाजप आणि eknathshinde यांच्यावर हल्लाबोल केला. मुंबईतील रस्ता घोटाळ्याची SIT चौकशी लावा अशी मागणी मुंबई भाजपकडून होत आहे. यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी भाजपला जोरदार टोला लगावलाय. मुंबई भाजपकडून मुंबई रस्ता घोटाळा प्रकरणात SIT चौकशी लावण्याची मागणी होत आहे आणि यावर प्रतिक्रिया देताना आदित्य ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. मुंबईतील रस्त्याच्या घोटाळ्याची चौकशी करा हेच मी बोलत आहे. मी जी मागणी करत होतो तीच मागणी आता भाजप देखील करत आहे. खोके सरकारच्या देखरेखीत मोठा घोटाळा झाला आणि आता फडणवीसांचं सरकार आलेलं आहे. त्यांना आता स्वच्छ सरकार चालवण्याची खरोखर मोठी संधी आहे. त्यांना जर स्वच्छ सरकार चालवायचं असेल तर त्यांनी चौकशी पूर्ण होईपर्यंत eknathshinde, दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढा यांना मंत्रिमंडळात घेऊ नये अशी मागणी यावेळी आदित्य ठाकरे यांनी केली आहे.
आपल्यासमोर मला मांडायचे आहेत, मुंबईच्यासाठी महत्त्वाचे आहेत, आपल्या सगळ्या नागरिकांसाठी महत्त्वाचे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे गेले 2 वर्ष आम्ही जे रस्त्याचा घोटाळा एक्सपोज करत आलेलो आहोत, आपल्याला आठवत असेल 2022 साली असेल, 2023 साली असेल आणि ह्या वर्षी देखील रस्त्याचा घोटाळा 6,000 कोटीचा आणि नंतर देखील 6,000 कोटीचा घोटाळा आम्ही इथेच पत्रकार परिषद घेऊन लोकांसमोर आणला, आपल्यासमोर आणला. ते झाल्यानंतर मुंबई महानगरपालिकेला मान्य करावं लागलं की ॲडव्हान्स मोबिलिटी हे द्यायची गरज नाहीये आणि 6,000 कोटीवरनं 5,000 कोटीवर आणलं. त्यावेळी देखील मी सांगत होतो की घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा याच्यात हात आहे का, एकनाथ शिंदेंचा याच्यात हात आहे का, जे 2 पालकमंत्री होते मग केसरकर जे मला माहीत नाही त्यांनी घोटाळा केला की नाही, पण अनियमितता नक्की आहे आणि अकार्यक्षमता तर दिसलीच त्यांची. अजूनही लहान मुलांना, विद्यार्थ्यांना युनिफॉर्म दिले गेले नाहीत अनेक शाळांमध्ये. किती कार्यक्षम आहेत, मंत्री म्हणून कसं काम केलंय सगळ्यांना माहिती आहे. तर ते आणि लोढा जे बिल्डर आहेत ह्यांचा ह्या घोटाळ्यात काही हात आहे का अजूनही कुठेही स्पष्ट झालं नव्हतं किंवा सरकारकडून उत्तर आलं नव्हतं. पण गंमत अशी झाली आहे की मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी मी दोन्ही वर्षानंतर जेव्हा हे घोटाळे आपल्या माध्यमातून लोकांसमोर आणले, आत्ता कुठेतरी भाजप म्हणजे कॉन्ट्रॅक्टर्सना पैसे मिळाल्यानंतर रस्त्याची कामं घाणेरडी प्रकारे काही मला वाटतं 20-25% झाल्यानंतर भाजप बोलायला लागली मुंबईतली की आता या रस्त्यांवर SIT लावा. हेच मी गेले 2 वर्ष सांगत होतो की मुंबईचे जे रस्त्याचा घोटाळा चालू आहे एकनाथ शिंदेंच्या देखरेखीत, खोके सरकारच्या देखरेखीत, तो घोटाळ्याची चौकशी करा. चला आज तरी भाजपला जाग आलेली आहे. 2 वर्ष मी सांगतोय की हिंमत असेल तर या सरकारमधून बाहेर पडा. निवडणुका होऊन गेल्या, कॉन्ट्रॅक्टर्सना त्यांचे पैसे मिळाले, घोटाळा झाला. आज भाजप नुसतं काहीतरी दाखवायचं म्हणून सांगते की SIT चौकशी लावा. माझी मागणी ही राहील की SIT पेक्षा सरळ सरळ एक EOWची चौकशी लावा, पाहिजे तर आमचा आमदारांचं एक पथक बनवा, पत्रकारांना त्याच्यात असू द्या, काही टेक्निशियनना त्याच्यात असू द्या. आणि जो 700 किलोमीटर रस्ते घोटाळा साधारणपणे आपण पाहतोय, मी त्यावेळी पण सांगत होतो की प्रधानमंत्री महोदयांना आणू नका, भूमिपूजनासाठी त्यांना आणू नका, प्रधानमंत्र्यांचा हा अपमान आहे की तुम्ही त्यांच्या हाती एक भ्रष्ट कामाचं भूमिपूजन करताय. दुर्दैव असं की त्यावेळी एकनाथ शिंदेच्या नादात असेल किंवा काही असेल, काय झालं, नादात असेल की काही असेल, साधारणपणे ते भूमिपूजन घाईघाईत करून घेतलं आणि करून घेतल्यानंतर आपण पाहतोय मुंबईमध्ये ना 2022-23चे रस्ते झालेत ना 23-24चे रस्ते झालेत. हा घोटाळा तेव्हाही होता, आज देखील आहे. आणि हा घोटाळा स्पष्टपणे कार्टेलायझेशन आणि घोटाळा कसं झालाय हे मी आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आणलं. आज मुंबई भाजप जे नाटक करत आहे की SIT वगैरे लावा, मग तुम्ही जेव्हा मी 2 वर्ष बोलत होतो आणि हे सगळे दाखले लोकांना दिले, मी हे सगळे एव्हिडन्सेस मी लोकांसमोर आणले, तेव्हा तुम्ही का काही बोलला नाहीत, ह्याचं उत्तर देखील मुंबई भाजपने देणं गरजेचं आहे. दुसरी
Bureau report, SBN Marathi, Mumbai.